सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये कोल्हापूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ वैशाली जाधव या स्वामीभक्तताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच आणणारा, दैवी शक्ती किती जागृत असते हे साक्षात रूपी दाखवून देणारा एक दिव्य चमत्कार सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव वैशाली ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माझं प्रणाम वंदन. खरं तर कोल्हापूर ज्याची संपूर्ण जगभरात ओळख आहे ती माता लक्ष्मीच्या मंदिराने. माता लक्ष्मीचं निवासस्थान म्हणजे कोल्हापूर. मात्र तुम्हाला प्रश्न पडेल, मग मी स्वामींची भक्त कशी? तर माझं जे माहेर आहे ते अक्कलकोट. अक्कलकोट म्हणजे स्वामींची भूमी, अत्यंत पवित्र भूमी. लहानपणापासूनच याच भूमीत मी लहानाची मोठी झाले. लहानपणापासूनच माझ्यावर स्वामी सेवेचे संस्कार घडले. मात्र माझं साहेर सासर जे आहे ते कोल्हापूर असल्याने मग इकडे आल्याने मी महालक्ष्मीची पूजा करू लागले. आमच्या देवघरामध्ये फक्त दोनच देवस्थान, एक अक्कलकोटचे स्वामी आणि दुसरं म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी. माझी महालक्ष्मीवरती प्रचंड श्रद्धा. प्रत्येक शुक्रवारी मी निर्जला व्रत धरायचे. प्रत्येक शुक्रवारी महालक्ष्मीच्या टाकावरती पंचामृताने अभिषेक, कुंकुमार्चन अशा असंख्य मी सेवा करायचे आणि तिचीसुद्धा माझ्यावरती प्रचंड कृपा. कारण आयुष्यात कितीही वाईट वेळ, कितीही मोठं संकट आलं तरी ती सहज मला त्यातून बाहेर काढायची आणि याची मला वेळोवेळी प्रचितीसुद्धा यायची.
तुम्हाला सांगते, आत्ता या मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक वर्षी संपूर्ण मार्गशीर्ष महिना मी एक टाईम उपवास करते. दिवसभर उपवास आणि संध्याकाळी जेवण, असं संपूर्ण मार्गशीर्ष महिना माझा उपवास असतो. प्रत्येक वेळी माझी महालक्ष्मीकडून एकच इच्छा असते, मी तिला एकच सांगत असते, मला खूप काही नको, फक्त माझ्यावर तुझी कृपा राहू दे आणि कधीतरी साक्षात रूपी तुझी प्रचिती मला येऊ दे. नेहमी महालक्ष्मीकडे माझी ही एक विनंती असायची. आतासुद्धा बुधवारी अमावस्या सुरू झाली, गुरुवारी अर्धा दिवस अमावस्या होती आणि बरोबर गुरुवारी संध्याकाळपासून मार्गशीर्ष महिना सुरू झाला. शुक्रवार हा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस होता. गुरुवारच्या रात्री तुम्हाला सांगते, पहिल्याच दिवशी मी सगळी पूजेची तयारी, भांडी जे काही लागतात मला मार्गशीर्ष महिन्यात ते सगळं एका बाजूला केलं. का तर सकाळी गडबड नको, सकाळी उठल्याबरोबर सगळं कसं व्यवस्थित आवरता आलं पाहिजे, त्याच अनुषंगाने मी सगळं काही केलं. खरं तर माझ्या मनात, ध्यानात, माझ्या प्रत्येक गोष्टीत महालक्ष्मी होती. मी खूप आनंदित होती, कारण आता महालक्ष्मी साक्षात रूपे आपल्याला दर्शन देईल याचीच मला ओढ होती. मार्गशीर्ष महिना म्हणजे माझ्यासाठी दिवाळीपेक्षा सुद्धा मला मोठा वाटायचा. आता त्या दिवशी सगळं आवरलं. रात्री झोपताना मला साडेबारा वाजले. रात्री शांत झोपले, बरोबर साडेतीन चार वाजले असतील आणि मी दचकून जाग्यावर उठले. माझे पतीसुद्धा मला म्हणाले, असं काय झालं की तू इतकी घाबरलीस? मी त्यांना म्हटलं, घाबरली नाही, पण सतत महालक्ष्मी मला दिसत होती. मग त्यांनी थोडं मला शांत केलं. म्हटलं की दिवसभर तुझ्या मनात त्याच गोष्टी असतात म्हणून कदाचित ते स्वप्नात दिसलं. मी शांतपणे पुन्हा एकदा झोपण्याचा प्रयत्न केला, पण मला झोप येत नव्हती. पुन्हा साडेपाच सहाच्या दरम्यान मला एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात एक म्हातारी, हिरव्या रंगाचं वस्त्र घातलेली एक म्हातारी बाई मला दिसत होती, जी मला तिच्याकडे हाताने इशारा करून बोलवत होती. तिची जो पदर होता तो पदराचा भाग ती माझ्यासमोर करत होती आणि माझी ओटी भर असं ती मला म्हणत होती. खरं तर हे काय स्वप्न आहे मला काहीच कळेना, पण ती म्हातारी बाई सतत सतत मला त्या स्वप्नात दिसत होती, माझ्याकडे बघून हसत होती, कुठेतरी माझ्या डोक्यावर हात ठेवून ती मला आशीर्वाद देत होती. असंच ते स्वप्न होतं. त्यानंतर मी सकाळी उठले, म्हटलं साक्षात माझ्या स्वप्नात देवी आली आणि हे कुठले संकेत देऊन गेली, मला अर्थ काही कळेना. पण नेहमीप्रमाणे उठून मी घरातली आवरावर केली. जो महालक्ष्मीचा टाक माझ्याकडे होता त्याच्यावरती मी पंचामृताने अभिषेक घातला. चौरंगावरती हा टाक मी ठेवला, कारण संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात मी संपूर्ण महिनाभर माता लक्ष्मीची जी पूजा आहे ती चौरंगावर करायची. पंचामृताने अभिषेक घालून मी महालक्ष्मीच्या टाकावरती कुंकू अर्चन करत होते. छान माझं कुंकू अर्चन करून झालं, नैवेद्य दाखवला, आरती करून झाली, सगळं काही झालं, पण ते स्वप्न काही माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. मग विचार केलं की आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला शुक्रवार, पहिला दिवस आहे, तर आपण महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊयात.
म्हणून सगळी तयारी केली. ओटीसाठी मी साडी घेतली, त्यावर नारळ ठेवला, सगळं ठेवलं. देवीची ओटी भरायचं असं ठरलं आणि मग त्यानंतर मी मंदिरात जायला निघाली. पण मार्गशीर्षातला पहिलाच दिवस आणि शुक्रवार, नेहमीपेक्षा खूप जास्त गर्दी होती. बरोबर अर्ध्या रांगेत मी पोहोचली आणि काय झालं माहिती नाही, पण माझी छाती भरून आली. मला कधीच असं होत नाही, पण त्यावेळेस रांगेत मला राहताच येत नव्हतं. सतत विकनेसपणा येत होता, कुठेतरी मला चक्कर आल्यासारखं वाटत होतं. आता काय करू कळत नव्हतं. देवीला म्हटलं, खूप आशेने मी आली आहे, पहिल्या दिवशी मला तुझी ओटी भरायची आहे आणि हे असं का मला होतंय? बऱ्याच वेळा तिथे उभे राहण्याचा प्रयत्न केला, पण पुढची रांग पुढे सरकत नव्हती. कुणीतरी तिथे वॉचमन येऊन सांगितले की आज मंदिरामध्ये चार तास तरी लागतील. मग चार तास रांगेत राहणं मला शक्यच नव्हतं. मी अर्ध्या रांगेतून बाहेर निघाले. त्यानंतर ज्या मंदिराच्या पायऱ्या होत्या त्यातून मी खाली येत होते. खाली उतरत असताना एक म्हातारी बाई माझ्याच बाजूला अगदी नऊवारी घातलेली, पण ती भीक मागतात ना त्या पद्धतीने तिथे ती बसली होती. माझ्याकडून दक्षिणा मागत होती, माझ्याकडे बघून हसत होती. मला काय करू कळत नव्हतं, कारण माझ्याकडे जास्त पैसेही नव्हते. मी दहा हाता दहा रुपये तिच्या हातावर ठेवले आणि तेव्हा तिने तिचा पदर माझ्यासमोर धरला. मला म्हणाली, तुझ्या हातामध्ये जी साडी आहे ती मला दिलीस तर खूप बरं होईल, तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल. ती नको नको ते असं म्हणू लागली. म्हटलं की जाऊ दे, देवीची ओटी भरायची होती, आता ही साडी घेऊन जाण्यापेक्षा आपण या बाईचीच ओटी भरूयात आणि पुन्हा एकदा आपण पुढच्या गुरुवारी वगैरे येऊन देवीची ओटी भरूयात. ज्या दिवशी थोडी गर्दी कमी असेल त्याच दिवशी येऊयात, असा विचार केला आणि माझ्याकडे असणारी जी साडी, नारळ जे काही होतं त्याने मी त्या बाईची ओटी भरली आणि मग तिचे काही आशीर्वाद घेऊन मी घरी आली. घरी आल्यानंतर चुलत काकू आहेत त्या माझ्यासमोर आल्या आणि मला म्हणाल्या, कुठे गेलेलीस? मी म्हटलं, अहो महालक्ष्मीच्या मंदिरात गेलेली, पण खूप गर्दी होती म्हणून मग अर्ध्याच रांगेतून मी पुन्हा परत निघाली आणि घरी आली. त्या मला म्हणाल्या, अगं मी पण महालक्ष्मीच्या मंदिरातच गेलेली, पण इतकी काही गर्दी नव्हती. मी तर छान देवीची ओटी भरली आणि देवीची ओटी भरून मी सुद्धा आत्ताच आली. ताई म्हणतात, पण तिथले वॉचमन म्हणाले की चार तास लागणार आहेत. तेव्हा त्या काकू म्हणाल्या की नाही अगं, एक ते सव्वा तासामध्ये लोकांचं दर्शन होतं, इतका वेळ नाही लागत. मी बराच वेळ त्या गोष्टीचा विचार करू लागली. म्हटलं पहिल्याच दिवशी देवीची ओटी भरायला गेली, मन कुठेतरी माझं नाराज झालं, कारण देवीला माझ्याकडनं ओटी भरायचीच नव्हती. पण त्याच्यानंतर संध्याकाळ झाली. संध्याकाळी जेव्हा मी देवघराच्या समोर दिव्यामध्ये जे तेल घातलेलं आहे ते किती आहे ते बघायला गेली, अजून थोडं त्याच्यामध्ये तेल घालण्यासाठी गेली, तेव्हा देवघराच्या समोर लावलेला जो दिवा होता त्या चक्क दिव्याच्या वातीत त्या बाईची जी माझ्या स्वप्नात आलेली तिची आकृती बनली होती. पाच मिनटं मी बघतच बसले, ही कुठली आकृती आहे कळेना, पण त्यानंतर कळालं की साक्षात ती बाई, तिचा तो पदर, म्हणजे सगळं त्या दिव्यामध्ये त्या आकृतीत मला दिसत होतं. मग तिथे मी बसून पाच मिनटं महालक्ष्मीचा जप केला आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की रात्री पडलेलं ते स्वप्न साक्षात तिथे असणारी ती बाई आणि देवीच्या मंदिरातून मी पुन्हा परत आले. चार तास किंवा अजून काही असेल, कदाचित लगेच दर्शन होणार असतं तर मी देवीची ओटी भरून आले असते, पण ते माझ्या नशिबात नव्हतं, कारण देवी माझी ओटी भरून घेण्यासाठी साक्षात त्या मंदिराच्या बाहेर त्या भिकारीच्या अवस्थेमध्ये बसली होती. कारण माझ्या आयुष्यात मी कधीही अशी ओटी भरली नव्हती, पण पहिल्यांदाच मी त्या म्हाताऱ्या व्यक्तीची, त्या म्हाताऱ्या बाईची ओटी भरली. जसं स्वप्नात आलेलं तसंच हिरव्या रंगाचं नऊवारी तिने घातलं होतं. जशी स्वप्नामध्ये ती बाई माझ्यासमोर ओटी पसरत होती, अगदी साक्षात ती बाई माझ्यासमोर तशीच ओटी पसरत होती. मग ते सगळं चित्र माझ्या डोळ्यासमोर आलं आणि मग मला कळून चुकलं की आज देवीने साक्षात माझ्याकडनं ओटी भरून घेतली. मार्गशीर्षातल्या पहिल्याच देवीशी दिवशी मला देवीचं दर्शन घडलं. ताई म्हणतात त्याच्यानंतर संध्याकाळी साडेपाच सहा वाजता मी पुन्हा महालक्ष्मीच्या मंदिरात गेले आणि मग तिथे काही जे भिकारी म्हातारे वगैरे बसलेले असतात त्यांना मी विचारू लागले, हिरव्या रंगाचं पातळ घातलेल्या एक आजी ते बसल्या होत्या, त्या कुठे गेल्या? पण त्या म्हणाल्या, आम्ही जवळपास पंधरा बायका आहेत आणि आम्हीच वर्षानुवर्षांपासून इथे असतो. तू सांगतेस त्या पद्धतीची किंवा त्या प्रकारची कुठलीही बाई इथे नव्हती. ताई म्हणतात मग मी आज सकाळीसुद्धा मंदिराच्या बाहेर गेले, मला वाटलं की त्या आजी दुपारीच असतील. मी सकाळपासून दुपारपासून तिथे जवळपास दहा वेळा चक्कर मारल्या असतील, पण तशा आजी तिथे कुठेच नव्हत्या. मी सगळ्या बाजूला त्यांची चौकशी केली, पण असं कुणीच नाही असं मला सांगण्यात आलं. मग मात्र मला कळून चुकलं की माता देवी महालक्ष्मी माझी ओटी भरून घेण्यासाठी साक्षात तिथे अवतरली, माझ्याकडनं ओटी भरून घेतली आणि मला आशीर्वाद देऊन निघून गेली. खरंच धन्य झाले, मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्याच गुरुवारी देवीचे मला दर्शन घडले. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, किती सुंदर सुरेख अनुभव. जेव्हा मनापासून आपण भक्ती करतो, श्रद्धा ठेवतो, तेव्हा कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्याला त्याचं फळ मिळतं. याचं एक उत्तम उदाहरण या वैशालीताईंच्या अनुभवातून आपल्या प्रत्येकाला पाहायला मिळालं. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.